प्रशांत कोरटकर अत्यंत नालायक माणूस. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. पोलिसांनी त्यांना पकडले, कसं पकडलेलं आहे आणि आज कोल्हापूर कोर्टाने त्यांना 28 मार्चपर्यंत त्या ठिकाणी पोलीस कोठडी दिलेली आहे. अतिशय शिकलेला जर एखादा व्यक्ती अशा प्रकारे व्यक्त करत असेल तर त्या व्यक्तीला म्हणायचं काय, त्यांची मानसिकता कशा प्रकारे आहे. तर इथं राज्याचे गृहमंत्री तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलंय बघा. कोल्हापूर पोलिसांनी चांगल्या पद्धतीने टेक्निकल एव्हिडन्स जमा करत प्रशांत कोरटकरला अटक केली. आता पुढची कारवाई पोलीस करतील असं राज्याचे गृहमंत्री तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि आताच कोर्टाने त्यांना 28 मार्चपर्यंत काय दिलेले, पोलीस कोठडी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या मुसक्या आवळण्यात अखेर पोलिसांनी यश आले. तब्बल महिनाभरापासून हा कोरटकर कोल्हापूर तसंच नागपूर पोलिसांना संयुक्तपणे यांनी कारवाई केली, पण याला गुंजारा देत त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून कधी कुवेतलाच गेलाय, कधी सौदी अरेबियालाच गेलाय, असं करत त्याला आत्ता तेलंगणा या राज्यातून अटक केली आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत जे आहेत यांना फोनवर त्यांनी धमकी देत छत्रपती शिवरायाबद्दल अतिशय अपमानकारक शब्द वापरले, जे की कुठल्याही व्यक्तीला एक विचार करायला भाग पाडेल की एखादा शिकलेला व्यक्ती, सवरलेला व्यक्ती अशा प्रकारे वक्तव्य करू शकतो का? मग यांची मानसिकता कशा प्रकारे आहे? मग त्यांच्या आजूबाजूच काही ग्रुप आहे का, अशा प्रकारे मानसिकता पसरतोय का? त्यासोबत जर पाहिलं असेल तर प्रशांत कोरटकरला आज कालच कोल्हापूर तेलंगणातून अटक केले, कोल्हापूरच्या कोर्टामध्ये आणले आणि 28 मार्चपर्यंत त्यांना पोलीस कोठडी दिली. यापूर्वी प्रशांत कोरटकरने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, पण न्यायालयाने तो फेटाळला. या अटकेनंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमाला माहिती दिली. कोल्हापूर पोलिसांनी चांगल्या पद्धतीने टेक्निकल एव्हिडन्स जमा करत प्रशांत कोरटकरला अटक केली. आता पुढची जी काय कायदेशीर कारवाई आहे हे पोलीस करतील. कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान खपवून घेतला जाणार नाहीये, हेच पोलिसांनी दाखवून दिले. आणि BNS अंतर्गत जी कारवाई असेल ती कारवाई आता त्यांच्यावर होईल असं राज्याचे गृहमंत्री तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्यानंतर प्रशांत कोरटकर हा 25 फेब्रुवारीपासून फरार होता. त्या न्यायालयाने सुद्धा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, तो सुद्धा फेटाळला आणि मग त्याला तेलंगणा राज्यातून अटक केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांच्याबाबत त्यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. नागपुरातून फरार झालेला कोरटकर हा चंद्रपूरमध्ये लपून बसला होता. कोल्हापूर पोलीस त्यांना अटक करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणाहून तो फरार झाला होता. त्यानंतर तो दुबईत पळून गेल्याचे वृत्तही माध्यमात झळकले होते. मात्र प्रशांत कोरटकरला आता एका महिन्यानंतर तेलंगणातून अटक करण्यात आली आहे. दरम्यान इंद्रजित सावंत यांनी कोरटकर विरोधात कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंद केली होती. त्यामुळे कोरटकरला आता कोल्हापूरला आणण्यात येणार आहे आणि आणलंय आणि कोल्हापूर कोर्टाने एक 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडीसुद्धा त्या ठिकाणी. आता कोरटकरला मदत करण्याची नावंसुद्धा निष्पन्न व्हावीत की कोरटकर एकला त्या मानसिकता आहे का, का त्याला अजून कोणी मदत करणार आहे? तर कोल्हापूर आणि नागपूर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली असून कोल्हापूरच्या दिशेने त्यांना घेऊन येत आहेत आले. आता कालची बातमी बघा, कोरटकर हा बेताल वक्तव्य करण्याचा पहिला गुन्हा दाखल झाला आहे. इतर असे एकूण त्याच्याकडे 3 गुन्हे कोल्हापूर वर्ग करण्यात येतील. या तपासात दिशाभूल करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पोलिसांनी व्यवस्थित तपास केला, गुन्हा दाखल केला, कोरटकरला शिक्षा होऊ शकते आणि कोरटकरला मदत करणारे त्यांच्या जवळचे अधिकारी, सोकॉल्ड नातेवाईक अनेक आहेत असंही सर्वजण. आता कोणी म्हटलंय तर बघा, त्याला मदत करणाऱ्या लोकांची नावं निष्पन्न झाली पाहिजे असं ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी म्हटलं. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विशेष म्हणजे तुमचं मत कमेंटमध्ये मांडा, कारण ही मानसिकता अतिशय धोकादायक आहे.